ओबीसी बहुजन आघाडी नावाचा राजकीय पक्ष ओबीसीच्या साठी महाराष्ट्रामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली तयार केलेला आहे या ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका आता होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लढवण्याचा घाट घातलेला आहे सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही नगरपालिकेमधील ओबीसीच्या आरक्षित जागा ज्या आहेत या जागा लढवण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्यासाठी नवीन पक्ष आणि नवीन उमेदवार यांचं समायोजन करून ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चालू आहे आतापर्यंत चार लोकांनी ओबीसी मधून अर्ज भरलेले आहेत म्हणजे बरेचसेच उमेदवार तयार आहेत अजून इकडं तिकडं अशा पद्धतीनं थोडस चालू आहे परंतु ओबीसी आरक्षणातल्या ज्या जागा आहेत त्या जागा निश्चितपणे आणि तयारीनं आम्ही लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत त्या ठिकाणी ज्या ओबीसी आरक्षण आहे या ठिकाणी कोणती मराठी सुद्धा उमेदवार उभे राहणार आहे कोणबी मराठे जर उभे राहिले तर तिथं आमचा ओबीसीचा उमेदवार निश्चितपणे उभा राहणार आहे आम्ही राजकीय पक्षांनाच हे सांगू इच्छितोय हा चुकीचा पायंडा त्यांनी पाडू नये ओबीसीच्या ओरिजिनल ओबीसी आणि डुप्लिकेट ओबीसी असा हा भाग आता सुरू झालेला हो आहे त्यामुळं डुप्लिकेट ओबीसी ला जर राजकीय पक्षांनी तिकीट दिलं तर तिथं आमचा ओबीसीचा उमेदवार असेल आणि त्याला आम्ही निश्चितपणे निवडून आणणार आहोत हो। आम्ही समविचारी पक्ष जे आमचे आहेत आर पी आय वंचित बहुजन आघाडी अशा पक्षांच्या बरोबर म्हणजे ज्यां आरक्षणवादी आरक्षणवादी सगळे आम्ही एकत्र येऊन हे निवडणूक लढवू शकतो अशा पद्धतीने आमची चर्चा चालू आहे वंचित आघाडी बरोबर असं त्यांच्याबरोबर बरोबर रासप सुद्धा आहे रासपन अं मला वाटतं चार पाच जागा अं मसवडमध्ये निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरलेले आहेत त्यांच्याशी चर्चा चालू आहे साताऱ्यामध्ये तीन चार ठिकाणी रासभा उमेदवार त्यांनी जाहीर केलेले आहेत नगराध्यक्ष काय बघून त्यांनी जाहीर केला नाही पण आमचा ओबीसी चर्चा चालू आहे नगराध्यक्षासाठी आम्ही बघतोय ओपन मधनं आला तरी पण आमच्या उभा राहिला तरी आम्ही उभं करायला तयार आहे परंतु आला पाहिजे परंतु आम्ही ओबीसी वरिषदार असेल त्यालाच आम्ही मतदान करणार अन्याचा ओपनमध्ये असेल आणि जो भाजप मधला असेल किंवा इतर पक्षाचं कुठल्याही असेल तर आमचं त्याला मतदान होणार नाही कारण आमचा त्यांना निषेध आहे कारण का आमचा सजासजी किशेतनं आरक्षण काढून देण्यासारखं झालेलं आहे कारण सांग त्यामुळे आम्ही त्यांना आमचा विरोधच अस आमच्या पक्षाचा असणार प्रकाश शिंदगे नेतृत्वाखाली आज भरत नोकर जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही सातारा जिल्ह्याची आणि सातारा शहराची निवडणूक बाहेर पडत आहोत आणि जास्तीत जास्त उमेदवार आम्ही उभे करू एवढे आम्हाला बरं पडेल बर बर। पाचगणी ठिकाणी आणि वाई त्या ठिकाणी आम्ही सात उमेदवार उभे केले होते ते तीन उमेदवार आमचे बाद झालेले चार उमेदवार मध्ये आहेत आणि सहा उमेदवार आमच्या मध्ये अनिल सुतारांच्या यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी वाईमध्ये लढवतोय सांगितलेलं नाही तरी पण आम्ही तिथं रहमतपूर आहे फलटण आहे मान आहे खटाव आहे पाटण मध्ये काही निवडणूक नाही येणाऱ्या निवडणूक जेडपी पंचायत समिती ही सुद्धा आम्ही ताकदीनं लढवण्याचं आमचं काम आहे आणि जे ओपन मतदान जो लढल त्याला आमचं मतदान होणार नाही भाजपला आमचा पूर्ण विरोध असणार शरद पवारांची दुहेरी भूमिका ही फक्त आम्हालाच नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे त्यांनी रथयात्रा काढली मंडल मंडल रथयात्रा काढली परंतु ती निम्मेवरती खरं वास्तविक पात्र त्यांनी सोडायला नको होती महाराष्ट्रामध्ये हे जरांगेचं भूत जे उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये मोठा वाटा शरद पवारांचा आहे आणि त्यामुळं अशा पक्षापासून आम्ही निश्चितपणे अलिप्त राहू पवार साहेब जे बोलतात युरो युरोधात बोलल्यासारखं बोलतात म्हणजे त्यांची जी दिशा असती आज एक बोलायचं उद्या एक बोलायचं हे त्यांना त्यांना जमत बाकी कुणाला नाही योग्य वेळाला ते बोलतात त्यांना जे बोलायचे काय गोष्टी त्या योग्य वेळालाच बोलत असतात आधीमध्ये असे जे कुठे बोलत नाही निवडणूक आली किंवा कुठे काय झालं तर तेवढंच ते बोलतात आणि माग सरतं आणि सरांगाला त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे त्यामुळे राष्ट्रवादीवर आमचं जाण्याचं शक्यता तर कमी जाईल आम्ही वंचित पशी पशी जे बहुजन चळवळ आहेत त्यांच्यावर आमच्या जायचा सहमत विचार आहे